जे जरा थोडा कोणी छाती काढून आला की लगेच गालामध्ये आला, म्हणजे आमच्या भोवताली माणूसच नाही आला पाहिजे याची पूर्ण खबरदारी घेण्याचं काम करतात.
पोलिसावर पण संशय आहे का आपला?
पोलीस प्रशासन त्यांचंच आहे, पोलीस पालकमंत्री तेच आहेत, आता आमदार तेच आहेत, मंत्री तेच आहेत, पालकमंत्री तेच असल्यामुळे सगळं पोलीस प्रशासन आता पालकच आहेत जिल्ह्याचे, त्याच्यामुळे पोलीस त्यांचंच, महसूल त्यांचंच, सगळा कारभार त्यांचा सुरू सध्या. एक राय एक कलमी.
एक महिना
करायचं तर माझा जाऊन सांगतो.
त्यांना विचारू आपण, त्यांना विचारू आपण.
चाळीस जणांवर देखील गुन्हे दाखल आहेत अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये.
अहो, किती ना फक्त काय करतात ते भय, माणसांना भयभीत करण्यासाठी ही आठ आणि पुन्हा इतर चाळीस म्हणायचं, दिसल त्याला उचलायचं, दिसल त्याला जसं बळाचा वापर करता येतो जसं पोलीसचा वापर करता येतो, जे जरा थोडा कोणी छाती काढून आला की लगेच गालामध्ये आला, म्हणजे आमच्या भोवताली माणूसच नाही आला पाहिजे याची पूर्ण खबरदारी घेण्याचं काम करतात.
पोलिसावर पण संशय आहे का आपला?
पोलीस प्रशासन त्यांचंच आहे, पोलीस पालकमंत्री तेच आहेत, आता आमदार तेच आहेत, मंत्री तेच आहेत, पालकमंत्री तेच असल्यामुळे सगळं पोलीस प्रशासन आता पालकच आहेत जिल्ह्याचे, त्याच्यामुळे पोलीस त्यांचंच, महसूल त्यांचंच, सगळा कारभार त्यांचा सुरू सध्या. एक राय एक कलमी.
एक महिना.
तर माझा जाऊन सांगतो,
त्यांना विचारू आपण, त्यांना विचारू आपण.
चाळीस जणांवर देखील गुन्हे दाखल आहेत अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये.
अहो, किती नाव फक्त काय करतात ते भय माणसांना भयभीत करण्यासाठी ही आठ आणि पुन्हा इतर चाळीस म्हणायचं, दिसल त्याला उचलायचं, दिसल त्याला जसं बळाचा वापर करता येतो, जसं पोलीसचा वापर करता येतो, जे जरा थोडा कोणी छाती काढून आला की लगेच गालामध्ये आला, म्हणजे आमच्या भोवताली माणूसच नाही आला पाहिजे याची पूर्ण खबरदारी घेण्याचं कामही करतात.
पोलिसावर पण संशय आहे का आपला?
पोलीस प्रशासन त्यांचंच आहे, पोलीस पालकमंत्री तेच आहेत, आता आमदार तेच आहेत, मंत्री तेच आहेत, पालकमंत्री तेच असल्यामुळे सगळं पोलीस प्रशासन आता पालकच आहेत जिल्ह्याचे, त्याच्यामुळे पोलीस त्यांचंच, महसूल त्यांचंच, सगळा कारभार त्यांचा सुरू सध्या. एक राय एक कलमी
एक महिना
तक्रार दाखल करायचं तर माझा जाऊन सांगतो,
त्यांना विचारू आपण, त्यांना विचारू आपण.
चाळीस जणांवर देखील गुन्हे दाखल आहेत अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये.
अहो, किती नाव फक्त काय करतात ते भय माणसांना भयभीत करण्यासाठी ही आठ आणि पुन्हा इतर चाळीस म्हणायचं, दिसल त्याला उचलायचं, दिसल त्याला जसं बळाचा वापर करता येतो, जसं पोलीसचा वापर करता येतो, जे जरा थोडा कोणी छाती काढून आला की लगेच गालामध्ये आला, म्हणजे आमच्या भोवताली माणूसच नाही आला पाहिजे याची पूर्ण खबरदारी घेण्याचं कामही करतात.
पोलिसावर पण संशय आहे का आपला?
पोलीस प्रशासन त्यांचंच आहे, पोलीस पालकमंत्री तेच आहेत, आता आमदार तेच आहेत, मंत्री तेच आहेत, पालकमंत्री तेच असल्यामुळे सगळं पोलीस प्रशासन आता पालकच आहेत जिल्ह्याचे, त्याच्यामुळे पोलीस त्यांचंच, महसूल त्यांचंच, सगळा कारभार त्यांचा सुरू सध्या. एक राय एक कलमी.
एक महिना.